काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. परमानंदात नामजपयज्ञ महोत्सवाची समाप्ती करून श्रीमन महाराज प्रयाण करण्यास सिद्ध झाले असता नवलगुंद, होंबळ, हंदीगोळ, हुलकोट्टी, गदग, बेडगिरी, हुबळी, धारवाड वगैरे गावच्या लोकांच्या आग्रहाच्या आमंत्रणावरून वरील सर्व गावांना त्यांनी भेट देऊन सर्वांना पुतीन केले. अखेर श्री ब्रह्मानंद गुरूंनी त्यांना बेलधडीस श्री रामनवमी उत्सवास नेले. श्रीमन महाराजांच्या उपस्थितीने तो उत्सव अधिक थाटात पार पडला. चैत्र वैद्य द्वितीया श्री रामरायाच्या प्रतिष्ठापनेचा वाढदिवस साजरा करून दुसऱ्याच दिवशी तेथून प्रयाण करून मुळगुंद, कुर्तकोटी वगैरे गावांना भेट देऊन श्रीमन महाराजांनी गोंदवल्यास प्रयाण केले. श्री गुरूंना पण गोंदवल्यास जाणे भाग पडले. परतण्यास परवानगी न मिळाल्याने त्यांना चार महिने तेथे राहावे लागले. पुढे श्रीमन महाराज हरदा येथे गेले. जाताना आपल्याबरोबर त्यांनी श्री ब्रह्मानंद गुरूंनाही नेले होते. तेथील उत्सव संपवून श्रीमन महाराज परत गोंदवल्यास आल्यावर श्री ब्रह्मानंद गुरूंना कर्नाटकी परतण्यास अनुज्ञा मिळाली. कर्नाटकात परत येताच श्री रामनाम उपासना मार्ग वाढविण्यास लोकोद्धाराच्या कार्यास त्यांनी जोराची चालना दिली. ठिकठिकाणी रामनाम सप्ताह करून अन्नसंतर्पण करण्याचा त्यांनी सपाटाच सुरू केला. अशा प्रकारे संचार कार्य व श्रीरामनामाचे प्रसार कार्य सहा सात वर्षे चालू होते. अकस्मात एके दिवशी पुन्हा नामजपयज्ञ करण्यासंबंधी श्रीमन महाराजांचे श्री गुरूंना आज्ञापत्र आले. श्रीमन महाराजांची नामजपयज्ञ करण्याविषयी आज्ञा होताच श्री ब्रह्मानंद गुरूंना अत्यानंद झाला व त्यासाठी योग्य स्थळ ठरविण्याकरिता त्यांनी संचार सुरू केला. मागील जपयज्ञाच्या वेळी श्रीमन महाराजांनी नदीतटाकी केलेली सूचना त्यांच्या डोळ्यापुढे होतीच. त्यामुळे तुंगभद्रेच्या काठी वसलेले पुराणप्रसिद्ध बिदरहळ्ळी गाव त्यांनी पसंत केले. जरी हे गाव लहान असले तरी ते सर्व तऱ्हेने अनुकूल आहे असे श्री गुरूंना वाटले. कारण याच्याजवळ विठ्ठलपूर, रंगापूर आदी क्षेत्रे आहेत.
तेथे पूर्वी बिष्टाय्या नावाचे महापुरुष होऊन गेले. त्यांना कैलासपतीचा अवतारच मानीत असत व त्यांनी तेथे अनुष्ठानही केले होते. भविष्योत्तर पुराणात बिदरहळ्ळी हे काशीक्षेत्रासमान असल्याचे वर्णन केलेले आहे. या गावी बिदरहळ्ळवा नावाच्या ग्रामदेवतेचे मंदिर आहे. यावरूनच गावास बिदरहळ्ळी नाव पडले असावे असे दिसते. या गावाबाहेर नदीकाठी श्री मुरलीधराचे देऊळ आहे. या देवळातील मूर्ती काळ्या दगडाची असली तरी नयनमनोहर आहे. मात्र त्या गावात त्यास मुरलीधराचे देऊळ न म्हणता श्री वेणुगोपाल मंदिर म्हणण्याचा प्रघात आहे. ते देवालय त्यावेळी जीर्ण झाले असल्याने श्री ब्रह्मानंद गुरूंनी प्रथम त्याचा जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार करताना तेथे पुढील होणाऱ्या नामजपयज्ञाच्या वेळी स्वयंपाक करण्यास व अन्नसंतर्पणास सुकर होईल ही दृष्टी ठेवून बांधकाम करवून घेतले. लहान गावाच्या मानाने तेथे अवघी पंधरा-वीसच ब्राह्मणांची घरे त्यावेळी होती. जीर्णोद्धाराच्या वेळी या गावच्या लोकांचा व श्रीगुरूंचा परिचय चांगला झाला असल्याने श्रीगुरूंवर त्यांचा दृढ विश्वासही बसला होता. म्हणून श्रीगुरूंनी या गावीच नामजपयज्ञ करण्याचा आपला मानस जेव्हा त्या लोकांना कळविला तेव्हा त्या गावच्या सर्व लोकांनी मोठ्या उत्साहाने त्या कार्यास आपली संमती दर्शविली व श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे सर्वजण वागू असे आश्वासनही त्यांनी श्रीगुरूंना दिले. असो. साधकहो, बिदरहळ्ळी येथे होणाऱ्या नामजपानुष्ठानाचा प्रारंभ श्री महाराजांच्या हस्ते करवावा या इच्छेने परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी काही शिष्यांना गोंदवले येथे पाठवले. परंतु श्री महाराजांना इतर कार्यामुळे तिकडे जाता येणे शक्य नव्हते. म्हणून त्यांनी जपानुष्ठानास प्रारंभ करण्याचे आज्ञापत्र आपल्या विश्वासू शिष्यांमार्फत परमपूज्य श्री ब्रह्मानंदबुवांना पाठवले. ते आज्ञापत्र आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.